आलोय गडावरून. आपली बाईक इथं लावली आहे मंदिराच्या कडेला आणि हातात माझ्या काय आहे दाखवतो. जसं खेकड्याचं पिल्लू आहे. खेकड्याला तुम्ही बघू शकता, 1 2 3 4, इकडच्या बाजूला 4 आणि इकडच्या बाजूला 4 पाय आहेत.
8 पाय ते.
हां, 8 पाय. ही नांगी असते ना, आता ही खूप मोठा खेकडा होतो, म्हणजे एवढा मोठा म्हटलं तरी खेकडा होऊ शकतो हा. पण हे छोटं पिल्लू आहे. इकडच्या बाजूला ही मोठी नांगी असते आणि इकडच्या बाजूला ही छोटी असते. म्हणजे ज्यावेळेस डिफेन्स करत असतो खेकडा किंवा अटॅक करत असतो त्यावेळेस या खेकडी या मोठ्या नांगीचा वापर करतो एखाद्या गोष्टीला किंवा प्राण्याला चावण्यासाठी, म्हणजे त्याच्या नांगीत असं पकडण्यासाठी. आणि छोटी नांगी असते ही खाण्यासाठी वापरतो, म्हणजे या नांगीत असं पकडतो आणि खातो. आता हा खेकडा मेल आहे की फिमेल आहे आपण बघूयात. हा खेकडा मेल आहे, म्हणजे याच्या जी पाठीमागं ही जी रेष असते, ज्यावेळेस ही अशी एकदम ट्रायंगलमध्ये असेल तर हा मेल समजायचा. आणि हे जर हे पोट आहे म्हणजे थोडक्यात खेकड्याचं, तर हे जर असं ब्रॉड शेपमध्ये असेल, हे जे दिसतंय हे छोटे, एक मिनटं काय आहे का पेन वगैरे, हे जे दिसतंय, हे जे ट्रायंगल दिसतंय हे मेल आहे. आणि हे जर फिमेल असती तर हे पूर्ण असं ब्रॉड असतं. आणि याच्याच पोटात म्हणजे फिमेल असती तर याच्याच पोटात आतमध्ये हे असं जे पिल्लं असतात ते पिल्लं आतमध्ये असतात, म्हणजे ते जन्म झाल्यानंतर इथून पिल्लं बाहेर येतात. फिमेलमध्ये हे होतं. आणि हा आहे मेल, हा छोटा आहे, सारखा पळतोय. हात जर मोठा असता तर याला आपण असं पकडू शकलो नसतो, कारण की त्यानं आपल्याला बाईट केला असता. हा छोटा आहे म्हणून आपण याला असं पकडलंय. आता आपण याला इथं सोडून देऊयात. जाऊ द्या, त्याचा तोच पडलाय आणि त्याला आपण इथं सोडून देऊयात. चल जा, जा ना, चल बाय बाय, चलो.